हाय गोडुल्यांनो, कसे आहात? आता बाप्पा घरी आले म्हणजे मजेतच असणार ना? मग आता काय 10 दिवस नुसती धमाल मस्ती आणि भरपूर एन्जॉय करणार. वा किती छान. बरं, मी वर्षा लोवलेकर, हां, पण तुमच्यासाठी फक्त वर्षा आजी. मी की नाही तुमच्यासाठी छान छान गाणी घेऊन येते. मला माहिती आहे तुम्हाला ही गाणी नक्की आवडतील. आज मी तुमच्यासाठी एक तुमच्यासारखाच छोटासा गोडूला पण जरा रुसलेला गणपती बाप्पाचं गाणं घेऊन आले आहे. तुम्ही पण कधी कधी रुसता ना, अगदी तसाच. तेव्हा आता आपण यात पाहूया की हा रुसलेला गणपती बाप्पा शेवटी कसा काय हसला बरे. त्यासाठी तुम्ही हे गाणं ऐका, पहा आणि आवडलं की नक्की सांगा बरं का, विसरू नका हां. बाय.
अरे मित्रांनो, हा अरे काय, लवकर या, बघा बघा काय बरे झाले, कळे ना आपले बाप्पा का रुसून बसले. ह्याच्या नाकावरच्या रागाला कसे पळवावे बरे, आपला रुसलेला हा बाप्पा गोडच दिसतोय खरे. गाल दोन्ही पुरी सारखे टम्म आहे फुगले, अन नाकाच्या शेंड्यावर जास्वंद फुलले. काय असे झाले रुसायला सांग की रे बाप्पा, मस्तपैकी हसत खेळत छान मारू गप्पा. हे बघ बाप्पा, सोड रुसवा अन छानसा हास, तुझ्यासाठीच बनले आहेत ना मोदक हे खास. बाप्पा नाही ना सांगायचे रुसव्याचे कारण, तर राहू दे रे, तुझ्यासाठी बनलेले मोदक आम्हीच स्वस्त करू बरे. अरे मित्रांनो, रुसणे होते माझे सारे लटके, चला मोदक खाऊन खेळू या खेळ हटके.
अरे बघा आपला बाप्पा हसला अरे हसला, मित्रांसवे आनंदाने मोदक खायला बसला. खरं सांग बाप्पा, तोंडाला सुटलं ना पाणी? चल तर मग मोदक खाऊन खेळूया छापा पाणी, खेळूया छापा पाणी.